मित्रांनो, विचार करा, तुम्ही काहीच केलं नाही तरीही अचानक पोलीस तुमच्या दारात येतात, कारण कोणीतरी तुमच्याविरुद्ध खोटी FIR नोंदवली आहे. अशा वेळी सामान्य माणूस घाबरतो, पण कायदा तुमच्या पाठीशी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खोट्या केसमधून सन्मानाने बाहेर कसं पडायचं. त्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच बघा. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, FalseFIRremedies. अनेकदा मालमत्तेचा वाद, वैयक्तिक शत्रुत्व किंवा कौटुंबिक वादातून खोट्या केसेस केल्या जातात. पण घाबरू नका, योग्य कायदेशीर माहिती तुम्हाला वाचवू शकते. मुख्य भाग म्हणजे सर्वात आधी FIRची कॉपी मिळवा. सर्वात आधी FIRची प्रत मिळवा. हे तुमचा कायदेशीर अधिकार आहे. त्यामध्ये कोणते कलम, सेक्शन लावले आहेत ते पहा आधी. ते जामीनपात्र बेलेबल आहेत की अजामीनपात्र नॉन बेलेबल, हे तुमच्या वकिलांकडून समजून घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की पोलीस तुम्हाला अटक करू शकतात, तर सर्वात आधी सत्र न्यायालय, सेशन कोर्ट किंवा उच्च न्यायालयातून आगाऊ जामीन मिळवा. यामुळे पोलीस तुम्हाला अटक करू शकणार नाहीत आणि तुम्हाला तुमची बाजू मांडायला वेळ मिळेल.
FIR रद्द करणे, कलम 482, 528. सर्वात महत्त्वाचं अस्त्र. जर तुमच्याकडे तुम्ही निर्दोष असल्याचे ठोस पुरावे असतील, तर तुम्ही थेट उच्च न्यायालयात, हायकोर्टमध्ये जाऊ शकता. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSSनुसार तुम्ही FIR रद्द करण्याची मागणी करू शकता. जर हायकोर्टाला वाटलं की हे केस निव्वळ छळ करण्यासाठी केली आहे, तर कोर्ट ती FIR तिथेच रद्द करू शकतं. पुराव्यांची जमवाजमव. कोर्टात किंवा पोलिसांसमोर बोलण्यापेक्षा तुमचे पुरावे जास्त बोलतात. खालील गोष्टी गोळा करा. अन्यत्र उपस्थिती. घटनेच्या वेळी तुम्ही दुसऱ्या शहरात किंवा ऑफिसमध्ये होता याचे पुरावे, CCTV किंवा हजेरीपत्रक. डिजिटल पुरावे, कॉल रेकॉर्ड्स, व्हॉट्सअप चॅट्स किंवा ईमेल. साक्षीदार, तिथे उपस्थित असलेले लोक जे तुमच्या बाजूने साक्ष देऊ शकतात. खोटी तक्रार करणाऱ्यावर कारवाई. केस जिंकल्यानंतर शांत बसू नका. ज्याने खोटी तक्रार केली आहे त्याच्यावर तुम्ही कलम 211 IPC, खोटा आरोप केल्याबद्दल खटला भरू शकता. मानहानीचा दावा, तुमच्या प्रतिष्ठेला धक्का लागल्याबद्दल नुकसान भरपाई मागू शकता.
थोडक्यात सांगायचं तर घाबरू नका, पुरावे गोळा करा आणि चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या. खोट्या केसेसमध्ये पोलीसही तपास करताना सावध असतात, त्यामुळे सुरुवातीपासूनच सत्य बाजू मांडण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल, तर हा व्हिडिओ अशा मित्रांना पाठवा ज्यांना अशी गरज असू शकते. कायद्याची अशीच सोप्या भाषेतील माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स नक्की विचारा.